नमस्कार. मी असं काही व्यूहरचना केली नाही. माझी सोलापूरकरच्या सर्व जनतेवर माझा विश्वास आहे. आज मी माझे जे मी आयुक्ताच्या काळात जे ज्या व्यक्ती माझ्या संपर्कात आले होते त्यांच्या सगळ्यांच्या मी आज गाठीभेटी घेतल्या. काही संघटनांना मी प्रत्यक्ष जाऊन भेट दिली. काही जुन्या मित्रांची आज भेटी झाल्यात. अशा प्रकारे मी माझी भूमिका त्यांना मांडली आणि त्यांना सगळ्यांचे मत आता मी जाणून घेत आहे आणि मला सगळीकडून खूप चांगला फीडबॅक मिळत आहे.
एकंदर कशी वाटते भावना, काय सांगाल लोकांची?
लोकांचं प्रेम जे 10 वर्षापूर्वी होतं ते आजही आहे आणि काय त्यांच्या स्मृतीमध्ये मी अजून आहे याचा मला आनंद आहे.
आपलं विजन काय असेल आगामी निवडणुकीसाठी, काय सांगाल?
माझं विजन म्हणजे इथं नंबर 1 तर जी आपली पाणीपुरवठा योजना सध्या संथगतीने काम चालू आहे ते विविध फास्ट करणं आणि इथे सर्वात जास्त म्हणजे रोजगार निर्मिती हा मेन प्रॉब्लेम आहे, तो वाढवणं, त्या दृष्टीने मी 100% प्रयत्न करणार.